ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये म्हणून प्राध्यापक लक्ष्मण हाके हे वडीगोद्री येथे गेल्या नऊ दिवसापासून उपोषण करत आहेत. या उपोषणादरम्यान एक मुलगी आणि एक आजीबाई चांगल्याच चर्चेत आलेल्या आहेत. एका मुलीनं वडीगोद्री येथे, ही मुलगी आहे आंतरवली सराटीची, त्या मुलीनं वडीगोद्री इथं आल्यानंतर आपलं मनोगत व्यक्त केलं आणि ती काही काळामध्येच सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाली. त्याबरोबरच एक आजीबाई आहे, ती आजीबाईसुद्धा सोशल मीडियावर जोरात वा व्हायरल होत आहेत. त्यांचा व्हिडिओ पूर्णपणे तुफान पद्धतीनं व्हायरल होताना दिसत आहे. ओबीसी समाज बांधव या व्हिडिओला पसंती देत असल्याचं एकंदरीत चित्र आहे. नेमक्या या आजीबाई काय म्हणत आहेत, त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांनी नेमकी टीका कोणावर केलेली आहे, त्यांचं हे गाणं जे आहे ते हे गाणं कोणतं आहे आणि हे गाणं व्हायरल किती होत आहे या संदर्भामध्ये हा आढावा घेणारा हा रिपोर्ट आहे. त्यामुळे आता आजीबाई नेमकं काय म्हणत आहेत, ते कोणत्या नेत्याला किंवा कोणत्या व्यक्तीच्या व्यक्तीला उद्देशून त्यांचं गाणं आहे, पण त्या गाण्यामध्ये ते नाव घेत नाहीत, पण त्यांनी जे काही गाण्यात म्हणायचं आहे ते त्यांनी म्हणून टाकलं आहे.
अग या येड्याला समाज फोड्याला, अग या येड्याला समाज फोड्याला, ह्याला बुटान जोडायचं. त्या मोरी हालतो, घडू घडीला बड बोलतो. माणसाच्या मोरी हालतो, घडू घडीला बड बोलतो, याला समाजातून वडायचं. अग या येड्याला समाज फोड्याला, सदर भाड्याला, ह्याला बुटान जोडायचं. पराई झाली बाई, ह्यानं करून धावलंय काही, ह्याला लबाड बोलायचीच घाई. अग या येड्याला समाज फोड्याला, सदर भाड्याला, ह्याला चपलीनं झोडायचं.